क्षेत्रपालपूर्वक बलिप्रदानं करिष्ये. क्षेत्रपालवदये नमः. आशक्षतां समर्पयामि. क्षेत्रपालवदये नमः. तीक्ष्णदंष्ट्रमहाकाय
सन्मित्र युवक मंडळाच्या वतीनं एकोणीसशे एकाहत्तर साली सार्वजनिक रामनवमीपासून मंडळाची स्थापना किंवा सुरुवात झालेली आहे. तेव्हापासून आतापर्यंत गावातून जेवढे उपक्रम चालू केलेले आहे, म्हणजे त्यात आरोग्य शिबिर असेल, नाटक असेल, ऐतिहासिक नाटक असेल, ते सगळे आमच्या मंडळांनी shirdi मध्ये प्रथा किंवा करमणुकीचे साधन आम्ही चालू केलेले आहे. त्यानंतर आमच्या मंडळांनी तालुक्यातली पहिली ॲम्ब्युलन्स सेवा, रुग्णवाहिका सेवा आमच्याच मंडळांनी चालू केलेली. त्यानंतर आमच्या व्यायामशाळा जी आहे, ज्या भारत श्री किंवा इंडिया मिस्टर इंडिया यासारखे जे किरण पाटील आमचा व्यायामशाळेचा स्पर्धक किंवा कार्यकर्ता आमच्याच मंडळांनी भारतासाठी दिलेला आहे. त्याचप्रमाणे आमच्या मंडळाचं हे गणेश याग जो आहे तो एकोणीसशे ब्याऐंशी पासून सलग बेचाळीस त्रेचाळीस वर्षापर्यंत आजपर्यंत आम्ही चालू केलेली आहे. आणि आमच्या मंडळाचं वैशिष्ट्य असं आहे की आमच्या मंडळाच्या तिथं कोणत्याही राजकीय पक्षाचे फोटो किंवा आमच्या मंडळाच्या अध्यक्ष, कार्यकारिणी हा कोणताही प्रकार आम्ही या ठिकाणी जाणून बुजून करत नाही. का तर आतापर्यंत जे अनुभव आलेले त्या अनुभवानुसार आमच्याकडे जेवढे कार्यकर्ते आहे ते स्वयंपूर्तीने साठ पासष्ट वर्षापासून ती प्रथा आम्ही आतापर्यंत अंमलात आणलेली आहे. आणि आमच्या मागे गणेश बाप्पाचे जे हे तीन दिवसाचे जे धार्मिक विधी करतो आम्ही, त्या धार्मिक विधीचा आम्हाला गेले वर्ष अनेक वर्षापासून आमची श्रद्धा अशी आहे का आम्हाला हे वर्षभर आम्हाला ती स्फूर्ती किंवा तो विषय आम्हाला देतो. त्याचप्रमाणे saibaba ंची सेवा आमच्या हातून गेले एकोणनव्वद पासून आमच्या मंडळाकडून होती आहे. तीच बा आमच्या गणपती बाप्पाला किंवा saibaba ला हीच आमची प्रार्थना किंवा सेवा असेल, ही सेवा जी चालू राहावं हीच गणपती बाप्पाच्या चरणी आम्ही नम्र प्रार्थना करतोय.